विटा पेट मॉलचा झाला धूमधडाका सुरू, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार प्रारंभ. खानापूर तालुक्यासह विटा शहरात सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर पाळीव प्राण्यासंबंधी विविध प्रकारच्या सेवा देणाऱ्या रोकडे बंधूंच्या विटा पेट शॉपचे मोठ्या धूमधडाक्यात शुभारंभ करण्यात आलाय. या विटा पेट मॉलमधून विविध प्रकारच्या सेवा मिळवण्याचा मानस घेऊन रोकडे बंधू यांनी विटे शहरात दुसऱ्या केंद्राचा शुभारंभ केला आहे. अतिशय दर्जेदार, तत्पर आणि माफक दरात सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांचे खाद्य आणि उपयोगी वस्तूंचे भव्य दालन उभा करण्यात आले आहे. या दालनाच्या शुभारंभ प्रसंगी संपूर्ण सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रासहित व्यापारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.